भारताचा आणखीन एक शत्रू मोस्ट वॉन्टेड दहशतवादी masud azhar ठार झाल्याची चर्चा सोशल मीडियावर होत आहे. मीडिया रिपोर्टनुसार जैश ए मोहम्मद पहाटे 5 वाजता ठार करण्यात आला. पाकिस्तानच्या बहावलपूर येथे झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये ठार झाल्याची बातमी समोर येत आहे. दाऊद इब्राहिम नंतर भारतीय संसदेवर हल्ल्याचा मास्टरमाइंड masud azhar मृत्यू झाल्याची बातमी सोशल मीडियावर ट्रेंड होत आहे. अज्ञात हल्लेखोरांच्या बॉम्बस्फोटामध्ये पहाटे 5 वाजता ठार झाल्याची बातमी समोर येत आहे. masud azhar भारताचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी आहे. त्याच्यावर कंधार विमान अपहरण आणि संसदेवर हल्ला हे आरोप आहेत. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक. आपण भेटूया एक नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.